उमरगा तालुक्यातील मुरुम येथील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आर ए मोमीन हा मटकाबुकीवाल्याकडून पैसा घेतानाचा व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. याची माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांना लागताच मोमीन यांना निलंबित करण्यात आलंय. मोमीन हा साडेसात वर्षांपासून आलूर बीट अंमलदार म्हणून काम पाहत होता. एक महिन्यांपूर्वीच त्याची बदली तामलवाडी इथं झाली होती. नऊ वर्षांपासून एकाच पोलीस ठाण्यात राहण्याचा विक्रमच या बहादूर पोलिसांना केलाय. या अधिकाऱ्याची दोन वेळा बदली झाली होती, मात्र आर्थिक वजन वापरून त्याने आपली बदली मुरुम ठाण्यातच करून घेतली. नऊ वर्षांपासून एकाच पोलीस ठाण्यात राहण्याचा विक्रम या बहादूर पोलिसांना केला. अखेर मटकाबुकीकडून पैसे घेत असल्याचा त्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं त्याचा खरा चेहरा आता सर्वांच्या समोर आलाय. दरम्यान आता त्याच्यावर निलंबनाची वेळ आली आहे. आपण बघतोय की उमरगा तालुक्यातील मुरुम येथील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आर ए मोमीन हा मटका बुकीवाल्यांकडून पैसे घेत असल्याची व्हिडिओ क्लिप ही व्हायरल झाली आणि याची माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांना लागताच मोमीन यांना निलंबित करण्यात आलंय. मोमीन हा साडेसात वर्षांपासून आलूरबीटमध्ये अंमलदार म्हणून काम करतोय आणि आमचे प्रतिनिधी नागेश करपे आपल्या सोबत आहेत. नागेशजी, काय अधिक माहिती आहे याविषयी?
विहंग, उस्मानाबाद जिल्ह्यातील मुरुम पोलीस स्टेशनमध्ये जो व्हिडिओ समोर आलेला आहे यावरून हे स्पष्ट होत आहे की उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये राजरोसपणे मटका सुरू आहे आणि ते हप्ते घेऊन सुरू असल्याचं समोर आलेलं आहे. आणि घटनेतून हे स्पष्ट होते की मटका बुकी कुठपर्यंत पोहोचलेली आहे. आणि मुरुम मुरुम पोलीस स्टेशनमध्ये जो मोमीन होता गेल्या आठ नऊ वर्षापासून तो मुरुम पोलीस ठाण्यातच कार्यरत आहे. सुरुवातीला तो बीट अंमलदार म्हणून इथे काम करत होता आणि त्यानंतर तो त्याची बढती होऊनही त्याची बदली न करता मुरुम पोलीस स्टेशनच हे दिलेलं आहे. अवैध धंदेवाल्याशी जे संबंध असतात त्यामुळेच हा इथून हलण्यास तयार नाही असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि पोलीस प्रशासन मात्र ते त्यांना त्याची बदली मात्र झालेली असताना सुद्धा त्याच ठिकाणी परत त्यांना रुजू केलं जातं.
हा आलो
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पोलीस एस पी ऑफिसच्या समोरच मटका बुकी चालू असल्याचं सर्वजण पाहतात, परंतु यावरती कोणत्या कारवाई होत नाही.
एक दोन झालं झालं. आलो.
नवद्रुप असो किंवा उमरगा असो किंवा इतर कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये राजरोसपणे मटका सुरू असल्याचं निदर्शनास येत आहे. या गोष्टीवर कुठेतरी अंकुश आता बसावा अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे.
नाही, पण निलंबित अधिकारी जो आहे त्याचं निलंबन तर झालं, पण पुढील कारवाई काय केली जाते का? काही चौकशी अहवाल किंवा तपास यंत्रणा पुढे काय करतायत आता?
तर या संदर्भामध्ये अद्यापपर्यंत फक्त निलंबनाची कारवाई झाल्याचं सांगण्यात येत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात गुप्तता पाळण्याचा एक प्रथाच पडलेली आहे. राजू अशा स्पष्टपणे माहिती दिली जात नाही पत्रकारांना आणि या संदर्भामध्ये कुठेही स्पष्टता केली जात नाही. माहिती मागली तरी आमच्याकडे अद्यापपर्यंत माहिती आलेली नाही असं सांगितलं जातं. माहिती पूर्णपणे मिळत नाही.
धन्यवाद तुम्ही.